चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
मेंबर, चेअरमन, तुमच्या दोघांचा असं भारी फुटू द्या का नाही, एवढा मोठा चौकात लावतो ना फोटो.
साळव्याला सांग बॅनर मोठा बनव.
अहो सांग नुसतं लोकांनी बघितलं पाहिजे, अरे ह्यो केवढा मोठा बॅनर आहे.
त्यांचा कशाला फोटो आपल्याला, म्हणजे मला पुरस्कार मिळालाय, आदर्श सरपंच पुरस्कार, जंगी सत्कार होणार आहे आपला.
हा काम करणार तुम्ही आणि त्याच्यावर पुरस्कार घ्यायला अख्खं गाव जाणार वय, ते काय बी मला सांगायचं नाही. पुरस्कार घ्यायला आपण दोघंच जाणार, गावासाठी तुम्ही झटलाय ना, पुरस्कार तुम्हालाच मिळणार आणि बॅनरवर सरपंचाची बायको म्हणून मीच मिरवणार. सांगून ठेवते सरपंच, पुरस्कार घ्यायला दोघांनीच जायचं, सगळं गाव न्यायचं नाही, काम करायला गाव आलं नाही.
अहो पण ह्याला नव्हता पुरस्कार, वहिनींना होता. ह्यो का उतावळा झाला?
काय बाळ्या, ती माझी बायको आहे, मी तिचा नवरा आहे. ढवळा ढवळ करू नका, नाही थाडकीनं वाजवेन.
आणि ती बी एकमतान निवडून आलेली होती.
काय करायचं, एक असू नाही तर दोन असू.
पुरस्काराची किंमत तुम्हाला काय मिळणार? मी बरं काय बगल बच्चा, ए, ए बगल बच्चा, तुम्हाला सांगतो, पुरस्कार घ्यायच्या तयारीला लागा तुम्ही.
चला.
कसा मिळतोय मी बघतो. तू मशानभूमीत भावपूर्ण श्रद्धांजली असा बोर्ड लिहिला, माझा फोटोवर त्याच्या खाली भावपूर्ण श्रद्धांजली, जणू काय रामभाऊच मेलाय. असलं तुझं डोकं भुसा भरला काय डोक्यात तुझ्या? ही बातमी अमेरिकेपर्यंत पोचली, अमेरिकेत बॅनरबाजी झाली, भावपूर्ण श्रद्धांजली रामभाऊ. अमेरिका ढचा ढचा रडत होती.
तुला माहितीये का मगाशी काय झालं? अरे आमच्या पार्टी मेंबर आणि चेअरमन आहे ना, भाऊच्या अंगावर निवार धावून गेलती.
अयो, अंगाव?
कोण धावून कोण धावून गेलती? मेंबर आणि चेअरमन.
ए, ए, अरे, अरे,
सरपंचानी कसं काय गावात कामकाज केलं आहे?
अहो कशाचा सरपंच आहे त्यो? काय बघतोय ते आमचं गरीबाचं, काय करतोय त्यो? हे काय असा उजेड पडलाय.
अरे बापरे.
हा काय पाणी गावाला आहे का, रस्ता नीट आहे का, लाईट आहे का, काय आहे इथं आम्हाला काय सुद्धा नाही.
कसं काय काम आहे गावात सरपंचाचं?
सरपंच निवड बेकार आहे. आम्हाला लाईट नाही, पाणी नाही, रस्ता चांगला नाही, तर दवाखाना नाही, आम्हाला पाच पैशाची मदत नाही सरपंचा सरपंचाकडं.
हा.
साहेब, झाला गावचा सर्वे?
गावचा सर्वे पूर्ण झालेला आहे. तो सर्वेत असा निष्कर्ष निघाला आहे की यांचं यादीत तर नाव येऊ शकत नाही पुरस्काराच्या, कारण संपूर्ण लोकांनी निगेटिव्ह सर्वे सांगितलेला आहे. पंच्याण्णव टक्के लोक यांच्या विरोधात आहेत.
रामभाऊ,
सरपंच आहे मी गावचा, लेट आहे पण तेट आहे. अरे गद्दारी करतो काय? गौरीला बोलावतो आणि नाही तुमची चांगली जिरवतो. गौरी.